श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री सीतारामचंद्र प्रसन्न. श्री वाल्मिकी रामायणातला सुंदरकांड हा खंड आजपासून आपण वाचायला सुरुवात करूया. आज सुंदरकांडातला पहिला सर्ग आपण वाचूया. हनुमानाकडून समुद्राचे उल्लंघन, मैनाकाकडून त्याचे स्वागत, सुरसावर त्याचा विजय, तसेच सिंहिकेचा वध करून त्याने समुद्राच्या पैलतीरावर पोहोचून त्याची शोभा पाहणे. त्यानंतर शत्रुदमन हनुमानाने रावणाकडून पळविल्या गेलेल्या सीतेच्या निवासस्थानाचा शोध लावण्याच्या दृष्टीने ज्या मार्गावरून चारण जात येत असत त्या आकाशमार्गाने जाण्याचे ठरविले. कपिवर हनुमान इतरे जनांना असतात त्या आकाशमार्गाने दुष्कर अशाच कामाला हात घालीत होता. त्याचप्रमाणे त्या कामात त्याला इतर कोणाचे सहाय्यही होण्यासारखे नव्हते. त्याने मस्तक आणि मान उंच केली. त्यावेळी तो एखाद्या धष्टपुष्ट बैलासारखा भासू लागला. त्यानंतर धीरगंभीर स्वभावाचा तो महाबली पवनपुत्र वैडूर्यमण्यासारखा रंगाच्या आणि समुद्राच्या पाण्याने सुखस्पर्शी अशा हिरव्या हिरव्या गवतावर सुखाने हिंडू लागला. त्यावेळी बुद्धिमान हनुमान पक्ष्यांना त्रास देणाऱ्या, वृक्षांना उराने धडक करून जमीनदोस्त करणाऱ्या, तसेच खूपशा वन्य प्राण्यांचा संहार करणाऱ्या पराक्रमात वरचढ असलेल्या सिंहाप्रमाणे शोभत होता. त्या पर्वताचा तो जलतल प्रदेश होता. तो पर्वतामध्ये निसर्गतःच उत्पन्न होणाऱ्या निळ्या, लाल, मंजिष्ठ आणि पद्मवर्णी श्वेत तसेच श्यामवर्णी निर्मळ धातूंनी उत्तम प्रकारे अलंकृत झालेला होता. त्यावर देवतुल्य असे इच्छेला येईल ते रूप धारण करू शकणारे यक्ष, किन्नर, गंधर्व आणि नाग सपरिवार निरंतर वस्ती करून राहत होते. मोठमोठ्या गजराजांनी भरलेल्या त्या पर्वताच्या समतल प्रदेशावर उभा असलेला कपिवर हनुमान तेथे जलाशयात उभ्या असलेल्या एखाद्या विशालकाय हत्तीप्रमाणे भासत होता. त्याने सूर्य, इंद्र, पवन, ब्रह्मदेव आणि सर्व भूतांना हात जोडून वंदन केले आणि पलीकडे जाण्याचा विचार केला. त्यानंतर पूर्वाभिमुख होऊन पुन्हा आपला पिता पवनदेव याला त्याने वंदन केले. त्यानंतर कार्यकुशल हनुमान दक्षिणेला जाण्यासाठी पुढे पुढे जाऊ लागला.
समुद्र उल्लंघून जाण्याच्या इच्छेने त्याने आपले शरीर अमर्याद वाढविले आणि आपल्या दोन्ही हातांनी तसेच पायांनी तो पर्वत खाली दाबला गेला. कपिवर हनुमानाकडून दाबला गेल्यामुळे तो पर्वत थरथर कापू लागला आणि दोन घटकापर्यंत डगमगत राहिला. त्यावर जे वृक्ष उगवले होते त्यांच्या फांद्यांचे शेंडे फुलांनी बहरले होते. परंतु तो पर्वत हलला गेल्यामुळे ती सारी फुले क्षणात गळून पडली. वृक्षावरून पडलेल्या त्या सुगंधी फुलांच्या सड्यामुळे सगळीकडून आच्छादला गेलेला तो पर्वत जणू फुलांचा बनविला आहे असे भासत होते. महापराक्रमी हनुमानाकडून पीडा प्राप्त झालेला तो महेंद्र पर्वत जलाचे झरे वाहवू लागला. जणू एखादा मदमत्त गजराज आपल्या गंडस्थळातून मदाची धार वाहवत होता. बलवान पवनकुमाराच्या भाराने दबला गेलेला तो महेंद्र पर्वत सोनेरी, रुपेरी आणि काळ्या रंगाचे जलस्रोत वाहवू लागला. ज्याप्रमाणे मध्यम ज्वालेने युक्त झालेल्या अग्नीने सतत धूर ओकावा त्याप्रमाणे तो पर्वत मनःशिलेसह मोठमोठ्या शिळा बाहेर फेकू लागला. हनुमानाच्या त्या पर्वतपीडाने व्याकुळ होऊन तेथील सर्व प्राणीमात्र गुहांमध्ये घुसले आणि विकट आवाजात ओरडू लागले. अशा प्रकारे पर्वत दबला गेल्यामुळे उत्पन्न झालेला तो जीवनमात्रांचा प्रचंड कोलाहल पृथ्वी, उपवने आणि सर्व दिशांना पसरला. मोठमोठे नाग त्या पर्वताच्या शिळांना दातांनी दंश करू लागले. त्यांच्या स्थूल फण्यावर स्वस्तिक चिन्ह स्पष्टपणे दिसत होते. ते नाग भयंकर अग्निप्रमाणे हलाहल जल असलेले विष ओकू लागले. क्रोधित झालेल्या त्या नागांच्या दंशामुळे त्या मोठमोठ्या शिळा जणू अग्नी प्रज्वलित झाल्याप्रमाणे पेटून उठल्या आणि त्यांचे हजारो तुकडे झाले. त्या पर्वतावर ज्या पुष्कळशा औषधी उगवल्या होत्या त्या विषाचे शमन करणाऱ्या असूनही त्या नागांचे विष शांत करू शकल्या नाहीत. त्यावेळी तेथे राहणाऱ्या तापसीजनांना आणि विद्याधरांना असा भास झाला की भूतगण हा पर्वत तोडत आहेत. त्यामुळे भयभीत होऊन ते आपल्या स्त्रियांसह तेथून निघून आकाशात गेले. त्या विद्याधारी मधुपानाच्या ठिकाणी ठेवलेल्या सुवर्णाची आसवपात्रे, बहुमोल भांडी, सोन्याचे कलश, तरतरेचे खाद्यपदार्थ चाटण पदार्थ, नाना प्रकारची मुरवलेली फळे, बैलांच्या कातड्यापासून बनविलेल्या ढाली आणि सुवर्णजडित मुठी असलेल्या तलवारी तेथेच टाकल्या. कंठी माळा धारण केलेले ते विद्याधर लाल रंगाची फुले आणि चंदनाचे अनुलेपन वापरणारे होते. प्रफुल्ल कमलांसारखे सुंदर आणि लाल नेत्र असलेले ते मत्त विद्याधर भयभीत होऊन आकाशात गेले. त्यांच्या स्त्रियांनी सगळ्यात गळ्यात हार, पायात नुपुरे, बाहूवर बाजूबंद आणि मनगटात बांगड्या असा शृंगार केला होता. मंद मंद हास्य करणाऱ्या त्या स्त्रियाही चकित होऊन आपल्या पतीसह आकाशात जाऊन उभ्या राहिल्या. विद्याधर आणि महर्षी आपल्या आकाशात निराधार उभे राहणाऱ्या महाविद्येचे दर्शन घडवीत आकाशात जाऊन उभे राहिले आणि त्या पर्वताकडे पाहू लागले. त्यावेळी त्यांच्या कानी निर्मल आकाशात स्थिर असलेल्या पवित्र अंतःकरणांच्या महर्षींचे आणि सिद्धचारणांचे बोल पडले. ते म्हणत होते, आहाहा, पर्वताप्रमाणे विशाल देही महावेगी हा पवनपुत्र हनुमान वरुणाचं घर असलेला समुद्र पार करून जाऊ इच्छितो. श्रीरामांचं आणि वानरांचं कार्य सिद्धीला नेण्यासाठी पुष्कर दुष्कर काम करण्याची तयारी असलेला हा वानर जिथं जाणं अत्यंत कठीण आहे अशा समुद्राच्या दुसऱ्या तटावर जाऊ इच्छितो. अशा प्रकारे विद्याधरांनी त्या तपस्वी महात्म्यांची ही वचने ऐकली आणि त्या दृष्टिकोनातून पर्वतावर उभ्या असलेल्या अतुल बलवान वानरश्रेष्ठ हनुमानाकडे पाहिले. त्यावेळी हनुमान अग्निप्रमाणे भासत होता. त्याने आपले शरीर हलवले, रोमकंप केला आणि महामेघाप्रमाणे महागर्जना केली. हनुमान आता वर उड्डाण करण्याच्या तयारीतच होता. त्याने गोलाकार वळलेली आणि रोमावलींनी युक्त आपली शेपटी ज्याप्रमाणे पक्षीराज गरुडाने साप फेकावा त्याप्रमाणे आकाशात उडवली. अत्यंत वेगवान अशा हनुमानामागे आकाशात पसरलेली त्याची शेपटी थोडीशी वक्राकार होती. ती गरुडाद्वारे वाहून नेल्या जाणाऱ्या महान सापाप्रमाणे दिसत होती. त्याने आपल्या महान अडसराप्रमाणे असलेल्या भुजा पर्वतावर स्थिर केल्या. त्यानंतर वरची सर्व अंगे कटीच्या सीमेत येतील इतकी संकुचित केली. त्याबरोबरच दोन्ही पायही जुळवून घेतले. त्यानंतर तेजस्वी आणि पराक्रमी हनुमानाने आपले दोन्ही बाहू आणि मानही संकुचित केली. त्यावेळी त्याच्या ठायी तेज, बल आणि पराक्रम या सर्वांचा समावेश झाला. त्याने आपल्या लांबवरच्या मार्गावर दृष्टी टाकण्यासाठी डोळे उचलून आकाशाकडे पाहताना प्राणांचा हृदयात अवरोध केला. अशा प्रकारे वर उड्डाण करण्याची तयारी करीत असलेल्या कपिश्रेष्ठ महाबली हनुमानाने आपले पाय नीट जुळवून घेतले आणि कान आकुंचित करीत तो वानर शिरोमणी इतर वानरांना म्हणाला, ज्याप्रमाणे श्रीरामांनी सोडलेला बाण वायुवेगानं जातो त्याचप्रमाणे मी रावणानं पालन केलेल्या लंकापुरीत जाऊन पोहोचेन. जर लंकेत जनकनंदिनी सीता दिसली नाही तर त्याच वेगानं मी स्वर्गलोकी देखील जाईन. अशा प्रकारे परिश्रम करून जर मला स्वर्गातही सीतेचं दर्शन घडलं नाही तर राक्षसराज रावणाला मी बांधून घेऊन येईन. सर्वार्थानं कृतकृत्य होऊन मी सीतेसह परत येईन किंवा रावणासह लंकापुरीच उखडून घेऊन येईन. असे म्हणून वेगवान वानरप्रवर श्री हनुमानाने विघ्न उत्पातांचा विचार न करता अत्यंत वेगाने ऊर्ध्व दिशेला उड्डाण केले. त्यावेळी त्या वानर शिरोमणीने आपण साक्षात गरुड आहोत अशी कल्पना केली. ज्यावेळी त्याने उड्डाण केले त्यावेळी त्याच्या वेगाने आकृष्ट होऊन पर्वतावर असलेले सर्व वृक्ष उखडले गेले आणि आपल्या सर्व फांद्यांच्या पसाऱ्यासकट त्याच्याबरोबरच सर्व बाजूंनी वेगाने उडत जाऊ लागले. तो हनुमान मत्त अशा टिटिभ आदी पक्ष्यांनी युक्त असलेल्या बहुसंख्य फुललेल्या वृक्षांना आपल्या महान वेगाने वरच्या बाजूला खेचून घेत विमल आकाशात पुढे पुढे जाऊ लागला. त्याच्या मांड्यांच्या प्रचंड वेगाने वरती उचलले गेलेले वृक्ष एक मुहूर्तपर्यंत त्याच्या मागे मागे अशा प्रकारे गेले की दूर देशाच्या मार्गावर जाणाऱ्या आपल्या बांधवाला जणू त्यांचे भाईबंद पोचवायला गेले आहेत. हनुमानाच्या मांड्यांच्या वेगाने उखडले गेलेले साल तसेच अन्य श्रेष्ठ वृक्ष त्याच्या मागे मागे जणू राजामागे सैनिक चालत जावेत तसे गेले. त्यांच्या फांद्यांचे अग्रभाग फुलांनी सुशोभित झाले होते. त्या बहुसंख्य वृक्षांनी युक्त झालेला पर्वताकार हनुमान अद्भुत शोभेने संपन्न दिसू लागला. त्या वृक्षांमध्ये जे जड वृक्ष होते ते थोड्याच वेळात खाली पडून क्षार समुद्रात बुडून गेले. ज्याप्रमाणे प्रत्येक पंखधारी पर्वत पूर्वी देवराज इंद्राच्या भयाने वरुणालयात दडले होते त्याप्रमाणेच त्या जड वृक्षांच्या बाबतीत घडले. मेघाप्रमाणे विशालकाय असलेला हनुमान आपल्याबरोबर ओढून आणलेल्या त्या वृक्षांच्या अंकुरांनी आणि कळ्यांसह फुलांनी आच्छादित झाला आणि काजव्याच्या झगमगाटाप्रमाणे युक्त असलेल्या पर्वताप्रमाणे शोभून दिसू लागला. ते वृक्ष जेव्हा हनुमानाच्या वेगातून मुक्त होत असत तेव्हा फुलांचा वर्षाव करीत समुद्राच्या पाण्यात बुडून जात असत. ज्याप्रमाणे परदेशी जाणाऱ्या आपल्या एखाद्या बांधवाला दूरपर्यंत पोचवून सुहृदजन परत येतात त्याप्रमाणे ते वृक्ष समुद्रात पडत. हनुमानाच्या शरीराच्या वेगाने निर्माण झालेल्या वाऱ्यावर स्वार झालेली तरतरेची फुले अत्यंत हलकी असल्यामुळे जेव्हा समुद्रात पडत असत तेव्हा बुडत असत. त्यामुळे समुद्रावर मनोहर शोभा दिसत होती. त्या फुलांवर महासागर ताऱ्यांनी विनटलेल्या आकाशाप्रमाणे सुशोभित दिसत होता. अनेक रंगांच्या सुगंधी पुष्पराशीने सजलेला वानरवीर हनुमान विजेने सुशोभित झालेल्या मेघाप्रमाणे दिसत होता. त्याच्या वेगामुळे वृक्षांवरून गळलेल्या फुलांमुळे समुद्राचे पाणी उगवलेल्या रमणीय तारकांनी नटलेल्या आकाशाप्रमाणे दिसत होते. आज आपण इथे थांबूया. या सर्गाचा उरलेला भाग उद्या वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.